तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आत्ता आम्ही अ, सांगलीला चाललेलो आहोत आणि हा बघा रस्त्याचा व्ह्यू. तर थोडंसं आमचं काम होतं म्हणून आम्ही सांगलीला चाललो आहे. तर जस्ट हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर ह्यावेळेस म्हणजे वेकेशनमध्ये ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये याल त्या सगळं काही असंच दिसेल. म्हणजे काय की ऊन भरपूर असतं, भरपूर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर इथं महाराष्ट्रामध्ये ऊन आहे सध्या आणि जास्त हिरवळी नसते इथं. आता रोड साईडला आहे म्हणून ते थोडेसे केअर घेतात गव्हर्मेंट, व्यवस्थित रोड साईडची झाडे वगैरे बघतात, त्यामुळे त्या झाडांना भरपूर असे फ्लावर वगैरे आलेले आहेत. तर सध्या आम्ही इथं एका हॉटेलमध्ये थांबलो आहे, कारण सकाळची वेळ आहे, ब्रेकफास्ट करायचा आहे, भूक सर्वांनाच लागली. आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर असं होते की हे खाऊ का ते खाऊ, कारण महाराष्ट्रामध्ये जे पदार्थ भेटतात ते केरलामध्ये भेटत नाहीत, म्हणून आम्ही इथल्या जेवणाला खूप मिस करतो कायम. आपलं पावभाजी म्हणा किंवा पाणीपुरी, मिसळ वगैरे असलं काहीच भेटत नाही. पोहे तर अजिबात भेटत नाहीत. आम्ही पोहे, मसाला डोसा, नंतर पावभाजी आणि इथं मँगो मस्तानी घेतलेली आहे. तर पोट भरून आम्ही इथं नाश्ता केला आणि पुढची जर्नी आम्ही सुरू केली. तर हे बघा, रस्त्यावरून जाताना बाहेर बघितलं तर भीती वाटते, इतकं असं जबरदस्त ऊन आहे बाहेर. तुम्ही ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला समजलं असेल, सगळं काही चमकल्यासारखंच दिसतं. वाटेने जाताना आमच्या गप्पा संपतच नव्हत्या. ह्या गप्पा त्या गप्पा एवढ्या गप्पा गॉसिप सुरू होतं की कसा हा रस्ता कट झाला तेच आम्हाला समजलं नाही. आटपाडी टू सांगली आम्ही कसं आलो तेच आम्हाला समजलं नाही. मजा मस्ती करत करत आम्ही सांगलीमध्ये पोचलो. तर सांगलीच्या जवळच आमचं जे काम होतं ते आम्ही केलं आणि नंतर बघा अजून आम्ही असं जस्ट फिरत होतो, कारण आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आता दुपार झाली म्हटल्यावर दुपारचा लंच तर झालाच पाहिजे. आणि दुपारी पण आम्हाला भरपूर भूक लागली, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरलो आहे. सकाळी आम्ही सात वाजता घरातून निघालो आहे आणि आता इथं बघा दुपारच्या दोन वाजत आलेले आहेत आणि आम्ही रस्त्याने जात जात असं हॉटेल बघतोय. चांगलं असं हॉटेल दिसलं की जायचं आणि पोट भरून खायचं असा हा मनात विचार आहे. तर असं जस्ट रस्त्याने आम्ही चालतच चाललो हे बघा, पण आम्हाला कुठेच चांगलं हॉटेल दिसलेलं नाही. तरी म्हटलं चला जरा पुढे जाऊन बघूया. तर आम्ही इथं पुढे पण आलो. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवरती तुम्हाला ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज, टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील. स्पेशली केरला टूरचे व्हिडिओज तुम्हाला ह्या चॅनलवरती जास्त करून बघायला भेटतील, कारण आम्ही केरलामध्येच राहतो आहे. सो जर संडेला आम्ही कुठे ना कुठे जायचा प्लॅन करतो, त्यामुळे तुम्हाला नेहमीच टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील. खरं तर महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आम्हाला असं वाटतं की सगळं काही नॅचरल आहे इथं. म्हणजे जर आम्ही भाजी विकत घ्यायला गेलो तर आम्हाला सगळीच प्रकारची भाजी असते, ती सगळंच घेऊ वाटतं, हे घेऊ वाटतं, ते घेऊ वाटतं. जर आम्ही जेवण करायला गेलो तर आम्हाला सगळंच थोडं थोडं खावंसं वाटतं, अशी अवस्था होऊन जाते. कारण नेहमीच इथं नसतो, त्यामुळे अशी सिच्युएशन आमची होते. तर इथं बघा वेगवेगळ्या पद्धतीच्या बॅट विकायला होत्या. आम्ही जस्ट बघितल्या, पण आम्ही काही घेतलेलं नाही, कारण इथून आम्ही केरलामध्ये घेऊन जाऊ शकत नाही. वेट लिमिट असतं, त्यामुळे आम्हाला जास्त साहित्य इथून घेऊन जाता येत नाही. इथं बघा आम्ही हापूस आंबे घेण्यासाठी थांबलो आहे. बाहेरून बघितलं तर एवढे मोठे मोठे मस्त कलरवाले आंबे दिसत होते, तर बघताच क्षणी खावंसं वाटलं म्हणून आम्ही इथं गाडी थांबवली आणि इथून आम्ही एक पेटी आंब्याची घेतलेली आहे. गोड आंबे आहेत, आम्ही खाऊनही बघितलं, पहिल्यांदा टेस्ट करून बघितली आणि नंतरच आम्ही ही पेटी घेतलेली आहे. तर इथून स्ट्रेट आम्ही आता हॉटेलमध्ये जाणार आहे. आम्ही एका ठिकाणी विचारलंसुद्धा, ज्या ठिकाणी आम्ही आंबे घेतले त्या ठिकाणीच विचारलं की कोणतं हॉटेल इथं चांगलं असेल, कारण इथल्याच लोकांना माहिती असेल ना. तर आम्ही बघतोय ते हॉटेल, आम्हाला नटराज हॉटेल त्यांनी सांगितलं, म्हणून आम्ही ते हॉटेल शोधत शोधत हळूहळू गाडी घेत होतो. तर हे बघा फायनली आम्हाला ते नटराज हॉटेल इथं दिसलं आणि आम्ही इथं गाडी पार्क केलेली आहे. म्हटलं हॉटेल चांगलं दिसतंय, जेवणही चांगलं असेल, तर जेवण सुपरहिट होतं, एक नंबरचं जेवण होतं. आम्ही पोट भरून इथं जेवलो आणि नंतरच आम्ही आटपाडीची जर्नी सुरू केली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. इथून पुढेही तुम्हाला भरपूर असे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आमचे बघायला भेटतील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.